आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, शहात्तरवा प्रजासत्ताक दिन. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त संस्थेमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या निमित्ताने संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता एस कुलकर्णी मॅडम यांचे शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आणि ध्वजाला मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचनसुद्धा करण्यात आले. याप्रसंगी संस्थेतील शिल्पनिदेशक, गटनिदेशक, कर्मचारी व प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने संस्थेमध्ये माजी विद्यार् यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कारसुद्धा करण्यात आला आणि संस्थेतील माजी शिल्पनिदेशक श्री या प्रसंगी संस्थेचे माजी शिल्पनिदेशक डॉक्टर बेनीरामजी कोचे यांचे संविधान व माझी जबाबदारी या विषयावर मार्गदर्शनपर कार्यक्रमसुद्धा घेण्यात आला. सोबतच संस्थेचे माजी यशस्वी प्रशिक्षणार्थ्यांचा सत्कार मोमेंटे देऊन करण्यात आला.